आमच्यासाठी तर देव माणूस होते ते. माझं म्हणणे असं आहे की तुम्ही फक्त मीडियावाल्यांनी कुख्यात गुंड वगैरे असे शब्द, गुन्हेगारीचा शब्द अजिबात वापरू नका.
काय नाही, भाऊ फक्त लेडीजला खूप मान द्यायचे मनापासून. ते कधी कधी वेळ आली तरी आम्हाला कधी हे नव्हते करत.
कधी आमच्या दारावर गेले तरी पुढं बघत तसे बोलायचे, वहिनीला वहिनी, आईला आई असं बोलायचे ते सगळ्यांसंग. ते एवढे मोठे झाले पण त्यांनी कधी अशी भाषा केली नाही.
sharad mohol पुण्यातील कुख्यात गुंड. होय, गुंडच म्हणावा लागेल, कारण त्याच्यावर दहा ते बारा गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, हाणामारी करणे यासारखे गंभीर गुन्हे आहेत. यात शरद मोहोळचा पाच दिवसांपूर्वी पुण्यात त्याच्या राहत्या घराजवळ खून झालाय. त्याच्यासोबत सावलीसारख्या राहणाऱ्या व्यक्तीनेच त्याच्यावर गोळ्या झाडल्या. पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपींना अटकही केली. त्याचा खून पूर्ववैमनस्यातून झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र असं असलं तरीही त्याच्या खुनावरून आता हिंदुत्वाचं राजकारण रंगलं आहे. तेलंगणातील भाजपा आमदार टी राजा सिंग यांनी शरद मोहोळ हिंदू असल्याने त्याला ठार केलं असं म्हटलं. तर दुसरीकडे शरद मोहोळचा खून झाल्यानंतर त्याची पत्नी स्वाती मोहोळने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी तर शरद मोहोळच्या खुनानंतर घरी जाऊन त्याच्या पत्नीची विचारपूस केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना शरद मोहोळच्या जाण्याने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये असं म्हणत शरद मोहोळसाठी हिंदुत्ववादी असा उल्लेख केलाय. sharad mohol या परिसरात राहत होता, तेथील रहिवाशांना तर तो देव माणूसच वाटायचा. मीडियाने शरद मोहोळचा उल्लेख कुख्यात गुंड असं करू नये अशी विनंती काही महिलांनी माध्यमांच्या प्रतिनिधींकडे केली आहे. या महिलांचं म्हणणं आहे तरी काय, तुम्हीच पहा.
देव होता, देव.
सगळ्यांच्या आया बहिणीला, लहान
काय मावशी, तुमचं म्हणणं काय आहे नेमकं सांगा.
आमचं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी त्यांनी ह्यांच्या आधी काय झालं ते आम्हाला माहीत नाही काय, पण आता ते ना शंभर टक्के त्यांचंच हे झालं होतं म्हणून ते बिनधास्त राहत होते.
लेकरांना पण त्यांनी कधी अगदी हे केलं नाही. चार वर्षात काय सुधारणा केली लोकांना सगळ्यांना विचारा.
पण हे असा कोणी काटा काढून हे आम्हाला माहीत नव्हतं काय, त्यांचा असा आघात होईल असंही आम्हाला काही माहिती नव्हतं. पण आमच्यासाठी तर देव माणूस होते ते. त्यांच्याबद्दल एवढं काय सांगायचं म्हणलं ना तर खूप आहे, पण आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच बोलू द्या, काही नसेल.
तुमचं म्हणणं काय नेमकं?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त मीडियावाल्यांनी कुख्यात गुंड वगैरे असे शब्द, गुन्हेगारीचा शब्द अजिबात वापरू नका.
गुन्हेगारी वापरू नये मेन म्हणजे सगळ्यात मोठं गुंड शब्द वापरला की आम्हाला जीवाला लागतो आमच्या तो.
कारण आमच्या आम्ही बहिणी काही आया असं आम्ही त्यांचं ना, आम्ही माझ्या तर मुलासारखं आहे बघा, कळालं का?
हा हा
म्हणून हे शब्द वापरू नका तुम्ही.
त्यांनी प्रशिक्षण वर्ग सुरू केले मुलींसाठी. मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहणे, मुलींना उद्या जर कुठला प्रॉब्लेम आला तर मुलींनी स्वतः त्यांचं कसं संरक्षण करायचं ह्यासाठी त्यांनी स्वतः लढा दिला, मुलींना सांगितलं आणि स्वतः खाजगी त्यांनी स्वतः जात होते ते बघायला सुद्धा मुलींनी कसं करतात कसं. आणि जरी तुम्ही लोकांनी ते बघितलं तरी तुम्हाला कळेल की त्या मुली खरंच काय करतायत म्हणून. आणि जसं बोलून आम्हाला थोडंसं वाईट वाटतं की तुम्ही असं बोलताय त्याच्याबद्दल.
सगळे नाराज आहेत, सगळे नाराज आहेत.
मीडियावाल्यांनी चांगली साथ द्यावा असं आमची विनंती आहे. मेन म्हणजे
आम्हाला न्याय, न्याय, न्याय पाहिजे, न्याय.
न्याय.
मोठ्यांनी पोरं अशी फिरत होती ती आता त्यांना सांगितलं की आईबापांना विसरू नका, आईबापांना धरा, शांतपणे घ्या. इतकं देवासारखं माणूस एवढी चांगली बुद्धी देते सगळ्यांना. आणि हे असं म्हणजे आम्हाला पण ऐकलं ना टीव्हीला काटा येतो अंगाला.
आताच्या काळामध्ये मारतात आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांचं
ते बंद झालं पाहिजे.
व्यसनमुक्ती केली त्यांनी, व्यसनमुक्ती बरीच मुलांना श- कामाला लावलं त्यांनी. स्वतःचे ब- विचार नाही केला बरं, मुलांना म्हणलं तुम्ही तुमच्या कामाला जा, त्यांनी म्हणून स्वतः एकटे फरीत होते ते.
काय नाही, भाऊ फक्त लेडीजला खूप मान द्यायचे मनापासून. ते कधी कधी वेळ आली तरी आम्हाला कधी हे नव्हते करत, कोणत्या पुरुषाला कधी हे करत नव्हते की लेडीज ही आपली आई बहीण आहे, तिला मान द्या. ह्यांचं भाऊंचं होतं, पण तुम्ही गुन्हेगारी हा शब्द फक्त काढा.
तरी सगळ्यांसंग बोलायचे, ओळख द्यायचे.
पुढे बोला.
जे त्यांचं पहिली होती पहिले लहानपणापासून ते ते तसे बोलायचे, वहिनीला वहिनी, आईला आई असं बोलायचे ते. कधी कुणाकडे सगळ्यांसंग ते एवढे मोठे झाले पण त्यांनी कधी अशी भाषा केली नाही, एकदम साधे असायचे. जसे लहानपणात होते, आम्ही लहानपणापासून त्यांना बघितले, जसे लहानपणात होते तसे भाऊ आता होते.
ही आईला एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे की मुलांसाठी काय करावं हे भाऊंनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्हाला मुलांना मार्गदर्शन देऊन त्यांना पुढे पाठवलेले आहे कुठल्याही कामामध्ये, एवढंच सांगायचं.
खरं तर शरद मोहोळची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची. तो नावारूपाला आला गुन्हेगार म्हणून, याच कारणामुळे तो अनेक वर्ष तुरुंगातही राहिला, त्यामुळेच त्याला गुंड म्हटलं जातं. मात्र तो आता सुधारणा करत असेल, गुन्हेगारी कृत्यातून बाहेर पडत असेल, हिंदुत्वासाठी काम करत असेल तर त्याला हिंदुत्ववादी म्हणणं चुकीचं ठरणार नाही असं काही लोकांना वाटतं. त्यातूनच सोशल मीडियावर शरद मोहोळला गुंड म्हणायचं की हिंदुत्ववादी यावरून दोन गट पडलेत. असो, तुम्हाला काय वाटतं, sharad mohol गुंड होता की हिंदूंसाठी काम करणारा नेता? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.